नमस्कार, ShreyaSoumyaShri's Kitchen मध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार स्पेशल लक्ष्मीचा नैवेद्य म्हणून आपण आज साटोरी बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य मी पुढील प्रमाणे घेतलेलं आहे. इथे मी सारणासाठी हे घेतलेलं आहे. एक वाटी मैदा घेतलेला आहे, तर एक वाटीच रवा घेतलेला आहे. याच्यामध्ये मी तीन चमचे तूप घालून हा ही कणिक भिजवून घेणार आहे. सारणासाठी आपल्याला एक वाटी खवा घेतलेला आहे, एक वाटी रवा आहे आणि इथं वेलची जायफळाची पूड करून घेतलेली आहे. आणि आपण जेव्हा आपण सारण बनवत असो त्यावेळी लागेल तसं थोडं थोडं दूध वापरणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. आता आपण हे पीठ भिजवून घेणार आहोत. चवीपुरतं याच्यामध्ये मीठ घालू आणि या चमच्याने आपण तीन ते चार चमचे याच्यामध्ये हे तूप घालणार आहोत. हे काही कडक केलेलं नाही आहे, फक्त वितळून घेतलेलं तूप आहे. आणि ह्या सगळ्या पिठाला आपण हे तूप चोळून घेणार आहे. आता आपण हे सर्व तूप या पिठाला चोळून घेतलेलं आहे. इतपत याची मूठ घट्ट बसली पाहिजे, इतपत याच्यामध्ये हे मोहन घालायचं तुपाचं. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चपातीच्या पिठापेक्षा थोडंसं सैलसर भिजवून घेणार आहे. आता आपलं हे पीठ मळून झालेलं आहे. मी इतपत सैल भिजवलेलं आहे. आता याला आपण तास ते दीड तास असंच भिजत ठेवायचं, झाकून ठेवूया. आता मी कढई गरम करायला ठेवलेलं आहे. याच्यामध्ये एक चमचा तूप घालते. आता या तुपावरती आपण हा रवा भाजून घेणार आहे. गुलाबी रंगावरती हा रवा आपण भाजणार आहे. आता हा रवा भाजून झालेला आहे. याच्यामध्ये मी एक दोन ते तीन चमचे दूध घालते. दूध घालून आपण ह्याला हलवून घेऊ. एक चार ते पाच चमचे आपल्याला दूध लागणार आहे इथं. आता याच्यामध्ये ह्या रव्यामध्येच आपण हा खवा घालणार आहोत. हा मी मिल्क पावडरपासून घरी खवा तयार केलेला आहे. याच्यामध्ये घालून आपण हे एकजीव रव्याबरोबर हे एकजीव करून घेऊ.
आपण याच्यामध्ये पाव चमचा वेलची पावडर घालू आणि थोडं जायफळ किसून घालणार आहे याच्यामध्ये मी. आता हे आपण असंच थंड व्हायला ठेवून देऊ. आता हे कोमट आहे, याच्यामध्ये आपण साखर घालून घेऊ. हे एक वाटी साखर आपण बारीक करून घेतली होती, ती हे साखर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. आता हे साखर आपण याच्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण थोडा वेळ हे झाकून ठेवू. तर हे पीठ भिजलेलं आहे, याला आपण अजून थोडंसं तेल लावून थोडं मळून घेणार आहे. आता आपण एक याची पारी घेऊ आणि याचा एक असा या सारणाचा आपण हा याच्यामध्ये हा गोळा बसवून घेऊ. हा वरती आलेला भाग आहे तो असा फिरवून काढून घ्यायचा आणि हाताने असं दाबून घ्यायचं आणि ह्या पिठावरती घोळवून हलका आपण हे लाटून घेणार आहे. इथे मी गॅसवरती इथं हा पॅन गरम करायला ठेवला आहे. आपण इथं खाली थोडंसं तूप सोडून घेऊ आणि याच्यावरती हे साटोरे आपण भाजून घेणार आहोत. साईडनं थोडंसं आपण तूप सोडून घ्यायचं आणि ही साटोरी खरपूस भाजून घ्यायची. आता ही साटोरी आपली भाजून झालेली आहे. अशा पद्धतीने आपल्या साटोऱ्या तयार आहेत. ह्या साटोऱ्या करायला एकदम सोप्या आहेत आणि आज महालक्ष्मीचा गुरुवार असल्यामुळे आपण नैवेद्यासाठी काहीतरी गोड वेगळं करायचं म्हणून आपण आज साटोऱ्या बनवल्या आहेत. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.